हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर ऑलरेडी भावा बहिणींना सगळ्या बायकांना नटवून तुमची पूनम ताई पण नटलेली आहे आणि आता आमची तयारी चालली पंचमीच्या सणाचा ग गाठून मोका.
कुणी योगे गाठून खेळाच्या झोका.
झोका तर काय बांधलेला नाही, ह्याला जर बांधला असता तर दोघींनी खाली घेतलं असतं, त्याच्यामुळं झोका.
तुझ्या ह्याच्यामध्ये लय काळा दिसतंय मोबाईल मध्ये.
असं.
सेटिंग हल्ली काहीतरी.
हा, बरोबर, तुझ्या तुझ्या साईडची चिटिंग आणलेली.
माझ्या साईडचं नाही, पण बघ ना ते चित्र कसं असतं.
नाही नाही नाही, फिल्टर लावत नाही ना मी, त्याच्यामुळं.
फिल्टर नाही लावत मी पण.
देवाला असतं.
पण असू दे, कसं का दिसाना, आपण हाय असंच दिसणार आहे, त्यात काय बदल करणार नाही फोन पण. तर भाऊ बहिणीनं आज केलेला आहे मेकअप वगैरे आणि आज आहे नागपंचमीचा सण. तर परत एकदा नागपंचमीच्या सणाच्या आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा.
हार्दिक
तुमच्या पूनमताईच्या फॅमिलीकडून तर दिलेल्याच आहेत, पण आता बहिणी बहिणीकडून पण देतो. आणि ए पिया, उरक ना, तुझं उरक. पिया गेली होती गावातला आहे आणायला. आणि विषय म्हणजे आज खास दिवस आहे, शिवण्याचा बड्डे. ती 10 रुपये ठेव आहे घरी, 10 रुपये ठेव. 10-10 रुपये का मला इथं त्रास घ्यावा लागतोय.
मम्मी हो, तुम्हाला नटावलं पण मीच राहिले.
हिला हिचा मेकअप हिचा पण करायचा आहे आणि ही तुमच्या पूनमताईची लेख आहे.
मी करू का?
हा.
हा? तुला नाही.
आणि तिने माझी हेअरस्टाईल बनवलेली आहे भाऊ बहिणीनो. आणि आमच्या इकडं भरपूरच असा वारा सुटलेला आहे आणि मी आज नेसलेली आहे पिंक, अशी पिंक कलरची साडी. गुलाबी गुलाबी ये दिल तेरा गुलाबी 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 गुलाबी. तर पिंक कलरची साडी कशी वाटती नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. तर आज नटून फटून आणि खास म्हणजे आहे ना, मी पंचमीला तिकडं तर म्हणजे बायांच्यात व्यवसायाला तर म्हणजे आमच्या इकडं कसं आहे, नाव घ्यायचा ही कार्यक्रम असतो वारुळापाशी. पण गेल्या वर्षी पण मी नव्हती गेली बरं का, पण ह्या वर्षी खास शिवण्याच्या वाढदिवसामुळं मी थोडंसं मेकअप केलाय. तर तसं तर तुम्हाला माहिती आहे तुमच्या पूनम, हो का वार बघितलं का, काय वार आहे का सोंग आहे ही? हा हो का, हे असं आहे, वार आहे का सोंग आहे काय नो. तर गुलाबाचं फुल फील लावलेलं आहे मी, लाल कलरचं गुलाबाचं फुल लावलंय. आणि आज शिवण्याचा वाढदिवस असल्यामुळं थोडासा म्हणजे थोडासा म्हणजे चांगल्या पद्धतीनं मेकअप केलेला आहे. तुम्हाला दाखवते मी पूर्ण लुक भावा बहिणीनं. साडी फिडी नेसून जी केलेला आहे ना मेकअप, ती पूर्ण दाखवते, कसा दिसतोय सांगा मला. आणि हो का, मेकअपच्या ह्याच्यात राडा पण भरपूर झालेला आहे घरात.
पिया साडी नेसते ना?
नाही बाई, साडी नाही नेसत मला.
नेसते.
कवा आवरायची कशी साडी मग?
अगं लय हलकी आहे. लय हलकी फुलकी साडी आहे बघ की.
हो का, मी दाखवणार तुम्हाला आता. योगी नेसलेली आहे ट्रेंडिंग साडी. हा
मी माझ्या मैत्रिणीला बोलू का बड्डेला?
हा थांब ना, संध्याकाळी बघ. आता सध्या काय व्यवसायाचा कार्यक्रम आपलं म्हणजे आता सध्या कोणता आहे तर भाऊ बहिणीनं दाखवते तुम्हाला.
अगं आल्या ग आल्या बड्डेच्या टायमाला.
आता ऑनलाईन मेकअप मागवलेला होता ना, त्याच्यामुळं थोडासा मेकअप केलेला आहे तुमच्या पूनम ताईंनी पण. तर लांबून दिसते का नाही,
मी दोन गुलाब लावते.
दिसते का नाही मी ज्या पर फिंपर शिवून तयार झालेली आहे मी. बायकांना बी नटावं लागतात भाऊ बहिणीनं, तिथून पुढं आपलं बघावं लागतंय. तर साडी कशी दिसते मी नेसलेली ही सांगा. अगं केस घरात पाडू नका, बाहेर इथरायचा म्हण मी 100 वेळा सांगत असते तुम्हाला. ए अपूर्वा जा बाहेर केस विचारा पळा.
काय बाई वराडती सणासुदी.
हो हो वरडती सणासुदी.
पडला मोबाईल.
आपट म्हणजे झालं गावात
आपटण्यापासूनच वाचवलाय.
वार येतंय भाऊ बहिणीनं खिडकीत.
तो पडला असता आता.
काय करा. योगीचा पण चाललाय मेकअप.
अगं ही कशात लावू?
काय ती केसात लावत्यात, ती साडीला नाही तर लावत ना गळ्यात बांधत.
ही नाही केसात पण लावू कशाने?
इकडे दी, मी लावते.
बघू दोघी बहीण बहीण पोट्या मामाच्या बहिणी.
अगं पण ही साडी दिसते का ग चांगली? हा
छान दिसते की, छान दिसते.
मा तर हेच फाय नाही, काळ्याला काळा कलर उगच वाटते. पण असू द्या त्याला भावा बहिणीनं नव्हते पण हे करणार, पण आज शिवण्याचा बर्थडे आहे म्हणून म्हणलं की होईल. काय ते हा पण नाही नेसली.
तुला तर म्हणलं होतं माझ्यावाली नेस, पण चांगली आहे ती पण, त्यात काय नाही.
तुला लावते.
पण त्याचा मेकअप तसा व्हायला पाहिजे, मग ती चांगली दिसल, अजून चांगली दिसल खोलून.
बस.
तर पुरींचा पण चाललेला आहे मेकअप.
बसू का?
तर घ्या आवरून मग कना कना. आता अपूर्वाने बनवली हेअरस्टाईल. पियाला म्हणलं साडी नेस, अपूर्वाला पण म्हणलं होतं साडी नेस, पण पुरी काय साडी नेसनात भावा बहिणीनं. काय करायचं हो का. मस्तपैकी असा मी पण मेकअप केलाय, म्हणजे अपूर्वाने माझी हेअरस्टाईल बनवली. कशी बनवली सांगा, छान बनवली का? हिरव्या हिरव्या बांगड्या तीन नातखुळ. आणि बाहेर तर यावं का नाही अशीच पंचायत पडती. वार का वारच लय सुटलं या मरणाचं. घरातच जाते भाऊ बहिणीनं. काय ग, काय झालं?
काय नाही.
मला हेअरस्टाईलच करता येणार.
मग अग नको ना करू मग, साधं विचार जरा, येड्यावानी करायचं कमी करा.
तुम्ही किती चांगलं दिसताय.
मम्मी अशी मोकळी सोडते केस.
आता बया
अगं आधी घातलेलंच लय छान होत.
लय पुरी येड्यावानी करतात भाऊ बहिणीनं, काय सांगायचं. आता म्हणे हेअरस्टाईलच येईना.
हो का, आता मी बसते इथं. शिवन्या, शिवन्याचा पण मेकअप छान झाला बरं का, पण वारच लय सुटलंय बघा. वाऱ्यामुळं काय होतंय माहितीये का, भर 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 वार. आणि हो हात एक कायम इथं आहे बघा, ह्याच्यावर ठेवलेला.
माझंच नाव येतं.
ती मोडलं ना, वस्तूच्या किमती नाही तर बघा भावा बहिणीनं काय करायचं सांगा.
मोडाय गेलं की खालीच नाही साठलं.
बसती थोडी, लय दमल्यावानी झालंय बरं का भावा बहिणीनं, खरं म्हणलं तर मला दमून दमून गेली मी. अयो झंपर शिवून शिवून आणि बळत चालली ना. आज शिवण्याचा वाढदिवस असल्यामुळं लेकराचं मन नाराज नाही ना करायचं, तर त्याच्यामुळं थोडासा मेकअप ही केला या. तसलं फाउंडेशन फाउंडेशन नाही बरं का लावलं, नुसती लाली लावली, ती बी लाल जरा दिसती म्हणून. आणि तिला डोळ्याला लालग लालग लावलं या. गोड दिसतंय का? आणि आज नागपंचमी आहे ना, त्याच्यामुळं नागिनीची टिकली एक लावली. तर कशी दिसती सांगा.
मी पण.
शिवन्या बी आली हो का. तर आज आज सगळ्या पुरी ही सणाच्या मोक्यावरच नटत असतात ना. ही बी माझ्यासारखी टिकली लावून आली काय? हा? माझ्यासारखी टिकली लावून आली भाऊ बहिणीनं हो का. बघितलं का? लालगी लावली काय नो लाली, म्या गुलाबी लावली या साडीला मॅचिंग.
मी ड्रेसला मॅचिंग. मी परत गुलाबीच लावणार आहे.
हा हा, परत ती गुलाबीच लावली, मी पण गुलाबीच लावली ह्याला मॅचिंग. काय म्हणतात ही आंगड्याला मॅचिंग लावली म्या, म्हणजे माझ्या लुगड्याला मॅचिंग, साडीला मॅचिंग लावली या. <coughs> तर चाललोय आता. तर तसं तर <coughs> शिवन्याच्या बर्थडेसाठी योगी योगे, अगं योगे झाला का नाही तुझा मेकअप? काय बाया 10 तास झालं मेकअपच करती या. बाया आता निघतेल्या भाऊ बहिणीनं, जावं लागल तू चार आया बाया जाऊन नाव घ्यायची तीन. आली का योगे? आ अगं कशी दिसते बघू दे की मला. म्हणजे अजून मेकअपच चाललाय तिचा, मेकअपच बघू द्या बाया भाऊ बहिणीनं मला. तिनं साडी ती काढून टाकली आणि दुसरी नेसली का काय कोणास ठाऊक. काय बाई हा.
पाणी किती थोडं कोरड पडली नरड्याला. दार फिर लावून पुरी बसल्यात. ही वार वार लय असतंय व आमच्याकडं, त्याच्यामुळं भाऊ बहिणीनं वाऱ्यामुळं. पाणी पिया सुद्धा टाइम नाही. एवढं दिवसभर ह्याच्यातच गेलं, काय म्हणतात, दिवसभर जम्पर शिवत होते, त्यात लाईटीनं केला ना घोळ, त्याच्यामुळं फॉल्ट झाला भाऊ बहिणीनं. लाईट जर व्यवस्थित राहिली असती ना तर मग आवारलं असतं माझं लवकरच. केक ही आणून ठेवलाय बरं का शिवण्याच्या वाढदिवसासाठी. आता शिवण्याच्या वाढदिवसाला काय दुसरा मेकअप करायची गरज नाही, ऑलरेडी मेकअप झालेला आहे. ह्योच मेकअप शिवण्याच्या वाढदिवसाला पण राहील. बघू नॉर्मल केला तर नॉर्मल, म्हणजे शिवण्याच्या बड्डेला नाही आता यूज करूच तरच टाइम होईल. हो का, केस हे पकुरड्या झाल्यात नुसत्या केसाच्या बी, काय सांगायचं भाऊ बहिणीला. तर हिरव्या बांगड्या फिंगड्या नखपालीस राहिली राव माझी लावायची. हो का भाऊ बहिणीनं, हो का असंच होतं मला, एका हाताला लावली आणि दुसऱ्या हाताला नखपालीसच नाही. हो का, हो अयो आली. मेकअप झाला का योगीचा? होय, माझ्या दुसऱ्या हाताला नखपालीस लावता का नाही? माझा एक हात राहिला नखपालीसचा. योगीचा मेकअप झाला का? होय, चला योगीचा मेकअप चाललाय. पुरी करते ते मेकअप बरं का. दरवाजा लावते भाऊ बहिणीने लय ती वार आणि राहून राहून पाऊस येतोय ना, त्याच्यामुळं. बघू.
अजून करायचं आहे, आता बसली मी. थांब की.
या आताशी बसली या मेकअपला, अजून आवरायचं आहे. इकडे चालल्यात हो का मेकअप. माझ्यापेक्षा भारी करू नको, नाही तर मला दडून बसावं लागल. हा. हो, तिला ही नको ग, ही करू ओढू नको. असलं तवाच लूच होते तो ड्रावर.
येतंय की ते आपाप बाहेर.
लावून ठेवते.
थांब थांब थांब.
पंचमीच्या सणाचा ग गाठून मोका. कवर हीच गाणं म्हणते भाऊ बहीण म्हणत्याल, अगं पकलून आम्ही ऐकू ऐकू तुझं गाणं.
मस्त टावर मध्ये.
बघू हो काय हिनं तर साधा हो काय पियाचा बी चाललाय.
बघ काजळ.
जबरदस्तीनं तिला. ए पिया, मला नाही ग लावलं तसलं.
काजळ.
आयलाइनर.
मला नाही ग लावलं तसलं.
काजळ द्या की.
लावून दिलाय.
हा?
शिवने काजल.
अगं त्यातच आहे काजाळ सगळं सगळं
नाही घेतलंय
अगं मी काढून ठेवलंय बाहेर.
जेवढं आहे तेवढं त्यातच आहे.
पिलेनं घेतलं बघ काजळ.
काजळ.
उगा ती ऑनलाईन मेकअप मागवला म्हणून बरं झालं भाऊ बहिणीनं, नाही तर कशाचा मेकअप पण कशाचं काय हे.
काजळ नाही ग इथं.
तूच घेतलं होतं की आता लावत होती की.
काजळ तिथं काजळ.
शिवण्या शिवण्या लावत होती.
पुरीला म्हणलं होतं असलं बटाड काढू नको बर का, पण काढलंच पुरीने.
अगं असते ती बट.
अगं पण मला नाही ना पटत ती तीन वेळाच मोहर यायचं तोंडात जायचं तीन.
तोंडात जायला सारखी काढली बाई मी.
मग आता ही लांब लचक आहे तोंडातच जाते की तीन वेळा मोहर येऊन. चांगला मेकअप करा. ट्रेंडिंग साडी भारी दिसती योग्य, चांगली दिसती या.
काय माहिती बाई.
त्याच्यावर जम्पर ही असल्यावर अजून भारी. अगं जम्पर नाही शिवला, जम्पर नाही शिवला म्हणजे इथं गिरायकांनी माझं त्या बायांनी बेल पाडलं आणि तुझ्या जम्पराचं कुठं दुकान मध्ये बसव हा
मग आम्ही कोण होतो गिरायकच आहे की आम्ही बी.
बया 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 नवाल. हो ही लाव, ही लाव, मग हे लाव.
नाही दिसत ते कपाळावर. दिसत नाही कपाळा.
आता गोर कप
बरं दिसत नाही म्हणून अशी लावायची दिसायसारखी.
चांगली दिसते मस्त गोड गोड दिसत्यात. अगं उरका की, अगं हिरवणीचा मेकअप झाला असता पण तुमचा व्हाय ना या. मी बसली उगाची येड्यावानी.
सगळ्याच्या आधी मी बघा भावा बहिणीनं, माझं सगळं आहे ना मिशनीचं काम आवरून मी परत तुम्हाला सांगते, गरम पाण्याची शिवकुटी घेऊन माझं सगळ्यात आधी मेकअप झालाय. तरी ह्या हिरोने अजून नाटत्यात आहेत.
सगळ्या त्याच्यातून बसली होती मेकअप करायला.
आ?
एक नंबर, दोन नंबर तू.
गुलाबाचं फुल तर कुठं कसं लावलंय शिवलीनं काय कळणार.
ए बाया बघ बाहेर निघून जाते ना, आपण बाया आल्यावर जाऊ जाऊ. बड्डे करलाय, बड्डे करलं, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्यात बड्डे करला. काय धन्यवाद करणार का नाही मामांचं मावशांचं?
Thank you मामांना मावशांना.
सगळ्यांनी शिवण्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल सगळ्या भावांचं आणि बहिणींचं मनापासून धन्यवाद तुमच्या पूनमताईकडून. योगी कुंडबी ती मावशी आहे ना, मावशी कुंडबी असतंय भावा बहिणींनो, तिच्या बहिणीन कुंडबी नटते ते उलशाक उलशाक पुसाट पुसाट नटते ते पुसाट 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 मेकअप चाललाय त्यांचा.
नाही काय लिपस्टिक आलेली?
अगं ही ह्यो कलर लाव ग माझ्यासारखा. हो त्योच आहे. हो हो हिने शिवण्यान लावलेला चॉकलेट आहे. पुसाट पुसाट मेकअप चाललाय त्यांचा. त्यांना सांगितलंय माझ्यापेक्षा जरा फिक्का मेकअप करा.
चॉकलेट पाहिजे तुला?
बरोबर का नाही?
तसली नाही वाटतं. ती
नाही तर उगा तुम्ही दिसायच्या गोड आणि मी दिसायची बघ.
मी हीच लावली.
चला भावा बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. चाललेला आहे मेकअप आणि तुमची पूनमताई कशी दिसती नक्की सांगा कमेंट मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि मेहंदी कशी काढली तर कोणी तर तारीफच नाही केली माझी राव मेहंदीची माझ्या. असं असतंय वे कुठं? करत जावं पूनमताईची तुमच्या तारीफ, तेवढं जीवाला बरं वाटतं. मेहंद्या झंपर शिवल्या कुठं कुठं होय, आपली तारीफ कोणी केली तर बरं वाटतं जीवाला, म्हणून सांगते तारीफ करत जावं, तसं नका करू.